हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sarika आणि Sarika's recipe channel मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत आळूची भाजी पातळ. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे पहा, मी इथे आळूची पाने व काड्या घेतलेल्या आहेत, त्या छान निसून घेतलेल्या आहेत. बघा, आळूची पानं पण मी आता निसून घेणार आहे. त्याच्यावरचे ते दोरे असतात ना, ते काढून घेतलेले आहेत. हे पहा, मी आता ते दोरे काढून घेते, कारण दोरे नाही काढल्यावर भाजी चरचर लागते नरड्यामध्ये थोडं, त्यामुळे मी हे याच्यावरचे ते जे दोरे असतात ना, ते दोरे काढून घेते. हे पहा, आता आपल्याला हे छान याचं आहे. आता रोल बनवू आपण एका ठेवून. हे बघा, म्हणजे आपली भाजी छान चिरल्या जाते. अशी एक एक चिरली तर एक एक पानच चिरलं जातं. पहा, मी आता हे अशाच पद्धतीने सर्व पानं चिरून घेते. बघा, मी आता अशा पद्धतीने सर्व चिरून घेतलेली आहेत पानं. हे पहा, मी सर्व भाजी चिरून घेतलेली आहे. मी इथे आता एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मुगाची डाळ टाकते. वाटल्यास तर तुम्ही हरभऱ्याची पण टाकू शकता. थोडे शेंगदाणे टाकलेले आहेत आणि हे भाजी धुवून घेतली होती मी, ती आता त्याच्यावर ठेवते भाजी. हे बघा, आता आपल्याला भाजीमध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. जिथपर्यंत आपली भाजी अशी भिजते तितकंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. पहा, हे आपल्याला 10 ते 15 मिनिटे शिजून घ्यायचे आहे मीडियम गॅसवर. हे पहा, पाहू शकता मीडियम गॅसवर मी भाजी छान आपली आता शिजून घेतलेली आहे. बघा, आता आपण ही भाजी खाली थोडी गार करायसाठी घेऊ. हे पहा, मी भाजी उतरून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडं बेसन पीठ टाकते आणि आता आपण छान आटून घेऊ. हे पहा, मी छान आटून घेतलेली आहे. इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. हे पहा, आपलं तेल आता गरम झालेलं आहे. मी याच्यामध्ये मोहऱ्या घालते. बघा, आपल्या मोहऱ्या छान तडतडायल्यात. थोडे जिरे टाकले. पहा, मी इथे लसणाची आल्याची पेस्ट करून घेतली होती, ती घातली. आता थोडं लाल तिखट घालते, थोडं चवीपुरती मीठ पण घालणार आहोत. मी इथे थोडी हळद पण घातली. हे पहा, थोडं धने पावडर व जिरे पावडर घातलं. हे आता आपण छान एकत्र करून घेऊ. आणि मी थोडं इथे गरम मसाला टाकलेला आहे. हे पहा, आता आपल्याला हे छान हे करून परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे छान पद्धतीने आपलं परतून झालेलं आहे. मी याच्यामध्ये भाजी सोडते.
ही बघा भाजी आता आपली छान एकदा परतून घेऊ, म्हणजे सगळे मसाले मिक्स करून. हे पहा, मी सगळे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत, बघू शकता. ही आता आपण थोडी शिजासाठी ठेवत अशीच 10-15 मिनिटे. पहा, मी आता चिंचेचं पाणी घालायचे विसरले होते, चिंचेचं पाणी पण घालूत. हे पहा, आपली भाजी आता एकदम छान झालेली आहे. ही भाजी खायला एकदम छान असते. बघा, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.